Airoli इथल्या संतोष साळुंखे यांचा आठ वर्षीय मुलगा गौरव आपल्या मित्राबरोबर खेळत असताना एका प्लास्टिकच्या पिपाणी तोंडातून आत जाऊन अडकली. ती शिटी आणि ती शिटी त्याच्या श्वास नळी नलिकेमध्ये अडकल्यानं श्वसन नलिकेमध्ये अडकल्यानं त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि यावेळी जोरजोरानं श्वास घेताना शिटीचा सुद्धा आवाज त्याच्या आतून येत होता. म्हणून त्याच्या वडिलांनी त्याला त्वरित जवळच्या दवाखान्यात नेलं. मात्र त्यांनी ती शिट्टी काढणं शक्य नसल्यानं डॉक्टरांनी गौरवला सायन हॉस्पिटलमध्ये नेण्यास सांगितलं. तिथे उपचारानंतर त्याचा त्याच्या श्वासनलिकेमध्ये अडकलेली शिटी काढण्यात आली.
मी आणि माझा मित्र खेळत खेळत होतो तेव्हा त्यांनी मला शिट्टी दिली, ती मी वाजवत होतो तेव्हा माझ्या तोंडा गळ्यात अडकली. मी डॉक्टरकडे गेलो, मी मी शिट्टी काढली, डॉक्टरनी शिट्टी काढली. मी माझ्या मित्रांना सांग सांग सांगतो, खेळताना स्वतःची काळजी घेऊन खेळा.